Ram Ram, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. गौरी गणपतीच्या पूर्वतयारीमध्ये आज आपण गौरी पूजनाच्या दिवशी कापसाच्या वस्त्रासोबत तंतू वस्त्र पण अर्पण करतात. तर आज आपण सोप्या पद्धतीने तंतू वस्त्र कसे बनवावे व त्यांना गाठी कशा पाडाव्या ते पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी एक कच्चं सूत घेतलेलं आहे आणि आपल्याला हे वापरूनच तंतू वस्त्र बनवायचे असतात. चला पुढची प्रोसेस पाहूया. तर इथे कच्च्या सूतचे अशा प्रकारे लांब दोरे त्यापासून तंतू वस्त्र बनवणार आहोत. ते बनवून घेतलेले आहे. तर हा सोळा पदराचा तंतू आहे आणि बाकी सगळे आठ आठ पदराचे आहे. बऱ्याच जागेवरती ज्येष्ठा गौरींसाठी तंतू सोळा सोळा पदराचे असतात, पण माझ्याकडे एक सोळा पदराचा आणि बाकी आठ आठ पदराचे असतात. त्यात गणपती गौरीसोबत जे बाळ असतात एक किंवा दोन तेवढे तंतू बनवायचे असतात. तर माझ्याकडे एक सोळा पदराचा तंतू व तीन आठ पदराचे आहे. मी एक एक्स्ट्रा बनवत आहे, म्हणजे गाठी पडल्यानंतर चार बरोबर राहतील. तर हे दोरे आपल्याला साधारण दोन फूट लांबीचे घ्यायचे आहे, कारण यांना गाठी पडल्यानंतर हे थोडे छोटे होतात. इथे मी एका डिशमध्ये दोन चमचे हळद घेऊन त्यात पाणी, बऱ्याच जागेवरती दूध देखील घेतात, ते घालून एकसारखं करून घेतलेलं आहे. मिश्रण घट्ट नको, नाहीतर दोरे व्यवस्थित पिवळे होत नाही. आता हे जे तंतू वस्त्र आपण बनवलेले आहे यांना आपण अशा प्रकारे गोल करून घेऊ. हळदीच्या पाण्याला एकसारखं करून घेऊ. त्यामध्ये तंतू वस्त्र पिवळं करून घेऊ. उलटसुलट करून तंतू वस्त्राला हळदीचं पाणी व्यवस्थित लागायला पाहिजे. आतून कोरडा आहे तो भाग मोकळा करून पुन्हा हळदीत बुडवून तंतू वस्त्र कुठूनही पांढरा नको राहायला. गरजेनुसार पुन्हा पाणी घालावे आणि खात्री करून घ्यावी की तंतू वस्त्र पांढरं तर नाही आहे कुठून, सगळीकडून हळद लागली आहे. त्यानंतर याला पिळून एक्स्ट्रा पाणी काढून घ्यावे. अशा प्रकारे हे तयार होतात. आता हे ओलं आहे, साईडला एका प्लेटमध्ये ठेवू. याच प्रकारे दुसरं तंतू वस्त्र हाताला गुंडाळून गोल करून हळदीच्या पाण्यामध्ये बुडवून घेऊ. हळद जर कमी वाटत असेल तर थोडी हळद गरजेनुसार वाढवून घ्यावी. याच प्रकारे आपण तिसरं जे तंतू वस्त्र आहे ते पण हाताला गुंडाळून गोल करून घेऊ. आपल्याला जर असं वाटत असणार की हळद किंवा पाणी कमी पडत आहे तर थोडीशी हळद घालावी. पाण्याचं प्रमाण जास्त असलं तर तंतू खूप छान व्यवस्थित रंगवल्या जातात. याच प्रकारे आपण उरलेले तंतू गोल करून हळदीच्या पाण्यामध्ये ओले करून तयार करून घेऊ. प्रत्येक प्रांतामध्ये थोडीफार बदल असू शकतो तंतू वस्त्र तयार करण्यासाठी. तुमच्याकडे तंतू वस्त्र कसे तयार करतात मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे माझ्या पण ज्ञानामध्ये भर पडेल. तर हे पहा, इथे मी हे सगळे तंतू वस्त्र तयार करून घेतलेले आहे, पण हे आत्ता ओले आहे. हे आपल्याला वाळवण्यासाठी साधारण दोन ते तीन दिवस लागतील. आलटून पालटून यांना आपण कोरडे करून घेऊ. आपल्याला हे उन्हात नाही ठेवायचे, घरात सावलीतच यांना कोरडे करायचे.
तर तंतू वस्त्र सावलीत वाळवून घेतलेले आहे. चुकूनही आपल्याला तंतू वस्त्र ओले असताना डबीत पॅक नाही करायचे, नाहीतर यांना बुरशी येऊन हे काळे होतात. आता याला गाठी कशा पाडाव्या तर ज्येष्ठा गौरी पूजनाच्या दिवशी देवीला, बाळाला, गणपतीला अर्पण हे करावयाचे असतात आणि विसर्जन झाल्यानंतर तंतू काढून ज्येष्ठा गौरीची कहाणी वाचन किंवा श्रवण करताना गाठी पाडावयाच्या असतात. सोळा पदराच्या तंतूला सोळा गाठी आणि आठ पदराच्या तंतूला आठ गाठी पाडावयाच्या असतात. आणि त्यानंतर गाठी पूर्ण झाल्यानंतर आपल्याला एक तर गळ्यामध्ये हा तंतू घालायचा असतो किंवा हातामध्ये किंवा आपल्याकडे ज्येष्ठांना विचारून आपल्या घरी जी पद्धत असणार त्या प्रकारे करावे. तर अशा प्रकारे ही तंतू वस्त्रांची, कापसाच्या वस्त्रांची आणि वाती फुलवाती हे व्हिडिओ मी सगळे बनवलेले आहे. त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आपण अशी जर पूर्वतयारी करून ठेवली तर वेळेवर आपली धावपळ होत नाही आणि आपण खूप छान व्यवस्थितरित्या सण उत्सव साजरा करू शकतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करून शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.